काय करता मोबाईल मध्ये आणि काय बघायला लागलाय तुम्ही अरे सुगंधाचे रील पाहतोय त्यांच्याच फक्त रील्स बघत जावा आपण स्वतः काय करायचं ना ठरवू का काय करायचं आता रील नको बघू मग आता ओनत आणायचे तर काय करू अहो तुम्हाला माहितीये का त्या सुगंधाताई किती कमवत्यात ह्या रील्स मधन काय अहो कुठं जर कार्यक्रमाला गेला का पंचवीस पंचवीस तीस तीस हजार रुपये पैसे घेतात त्या सुपारी सुपारी तिने सांगितलं ना र मला एवढ्या दिवसाच असं कोण सांगत नसत पैसे कमवायला लागल्यावर गुफ्री रावते मला एखादी म्हणली असती तुम्ही बनवा रील तर बनली नसती वय कशाला त्यांच्याबरोबर बनवायची तुम्हाला तुम्हाला काय बायको नाही काय सांगते ते ऐका आपण काय करू असे त्याच्यातनं पैसे कमवू तुम्हाला काम करायची काहीच गरज नाही नुसते आपण रील्स बनवायच्या मस्त मस्त रील्स बनवून टाकायच्या मग तिथं आपल्याला पैसे चालू मग लोक आपल्याला उद्घाटनाला उद्घाटनाला बोलवतील मग आपल्याला पण सुपाऱ्या मिळतील तीस तीस चाळीस चाळीस हजाराच्या आपण असं फेमस होऊ तो रात्री करून सांगितलं मग साखा गेलो असतो आपण रील काढायला हा काढू ना आता काही वेळ गेलेला नाही पण त्या सुगंध का ताईला म्हणणं काही तिला जोडा कसा एकदम एकदम म्हणजे गोड असा आपण किती प्रेमाने राहतं प्रेमा आपण मग आपल्याला प्रेक्षकांनी पण प्रेम केलं पाहिजे म्हणजे आपण अख्ख्या जगात फेमस झालं पाहिजे मग आपल्याला पैसे पण पण काय कोणत्या गाण्यावर बनायचे बरं आता आपण दोघांनी अहो ते नाही का आपलं काय होते शोले पिक्चर हा वेगळं काहीतरी बनवायचं खतरना त्याच गाणं कोणतं अ कोणतं तर गाणं आहे की ते धर्मेंद्राचं गाणं नाही वे मार दिया जाय या छड दिया जाय बोल तेरे साथ क्या किया जाए आपण जरा हटके काहीतरी बनवू तेच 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 आता पानसट झाले जरा जगा वेगळे बनवू ना हा धर्मेंद्रच गाणं होय हा तरी लोक मला म्हणायचे तू धर्मेंद्र सारखा दिसत लहानपणापासून हा धर्मेंद्र सारखं धर्मेंद्रा सारखं तोंड आहे तुमच आणि म्हणे मी धर्मेंद्र सारखं दिसतो आता तर चांगली बोलत होती लगेच आता अपमान करायला लागली माझा मग गोड बोलायला लागले की लगे स्वतःला कौतुकच करून घ्यायचं का स्वतःच स्वतःच कौतुक करून घ्यायचं लोकांनी मी म्हणलं पाहिजे मला बी वाटलं पाहिजे ना तुला मला राहू द्या बरं चला ना रील्स बनवून आपण तुम्हाला तर काय पैशाचं वेळच नाही सगळं मी शिकवायचं तुम्हाला पैसा कसा कमवायचा आणि जरा रील्स मध्ये चांगली ऍक्टिंग करा तू ना तशी ऍक्टिंग करता ना तसं तिथं बी करा करावं लागत तिथं हा ओरिजिनलच करायचं असते चला तुम्हाला दाखवते मी अहो घ्या ना डायलॉग मी पारू पारू इस कुत्र्या सामने मत आता सांगितला आली कुत्र्या कुठला आला तस आहे का ते मग ए बसंती इन कुत्तो के सामने मत नाचना घ्या ना कसा डायलॉग आला ते मला कठीण जाईन काय ना आता पारू म्हणा बसंती अ वसंती आव वसंती नाही बसंत नाही तुम्हाला पदरी पडले सांग काय म्हणायचं सांग काय म्हणायचं हा सांगते बसंती वसंती आव वसंती नाही बसंती नाही कळत ना डोक्यातच घालीन डोक्या खोके मी पोरगा असून मला येत नाही तुम्हाला येत नाही हां आता घेतो आता पोरं सारखं होतो सांग हा हो जरा थोडस हा बसंत ओए कुत्तो के सामने मत नाच ना कुत्तो के सामने मत नाच हा जमले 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 आणि ना एक अजून डायलॉग घ्या ह ओय सोबा हां उठा ले बंदूक लगा दे निशाणा इस कुत्ते पे ए, कुत्रे कुत्रे कुत्रा कोण म्हणती मला अहो तो डायलॉग आहे आणि कुत्र्याला म्हणणार म्हणजे कुत्रा नाही तुम्ही तुम्हाला नाही काय बोलले मी बित्र म्हणायचं असलं तर जाऊ दे तसा डॉलॉग नाही डायलॉग इथल्या भाषे ना काय आता सांग लगा दे निशाणा पे काही खरं नाही आता हातात काठी काठीलं पार पर नि बांधले रोपाली काय आता सोडित नाही भाऊ जाल्याला गावात सांगावं लागन वाचावं सा लागन त्याला जाल्या कसा वाटला नाही ना <laughs> हा मग मित्राचा जीव जाईल भाऊ आईला कुत्रा सांगू मी आता मलाच काही समजा ना आता अवघड झालं सांब राव काय एवढे काय तन तण करत चालले डेपूडकडे चाललोय मी ना आपलं जे आलं नाही का हा आणि त्याची ती बाय कोती रुपाय हा त्याला ना असं झाडाला बांधलं आणि खूप कुत्र येऊन ये अन ती काठी अईयो हॉन्ड्राईव्ह जी जीव जाई बरं बघू द्या बाय चला अगं आधी डेपूडला जाऊन घेऊन येऊ ना डेपूडला जाऊन घेऊन यायचं मग बघून आलो ना असं चला ना चल तू वाटते आईल हो, का तू ते झाल्याला बघ कस बांध ती बघ काठी कशी हाण राहील त्याला हा ना हो कशी हाणते बघा ना काय डेंजर आहे याची बायको आणि तुम्ही म्हणता का हा जाला दारू पिऊन येतो कशाचा ही एवढी डेंजर आहे नुसती त्याला एखाद्या या चुकत्र यावं हाणत राहती तुला सांगू तू बरोबर माझ्या बायकोनी पाहिलं माझ्या बायकोनी जर पाहिलं ना तर मला त्याशी पाहायला जाऊन बांधली तू मला बांधून आणलं शूटिंग काढ तू शूटिंग कशाला काढती त्यांनी तर पाहिलं ना आपण शूटिंग काढतो आपल्याला धरून आपल्याला गावात जावं लागतं टीपुढील सांगा गावात सांगा ते मध्ये बोट उपचार पण काय झालं काय झाला आता ओ जीवानी शिजाईन माणूस तुम्ही विचार करा थोडासा एक कोण जीवनीशी आहे हाऊ डिप्युटी आम्ही आता ते झालं भाऊजी त्यांच्या घरी गेलो होतो त्यांच्या बायकोनी ना त्यांना असे दोन्ही हात बांधले होते आणि नुसते कुत्र्यासारखं सारखं काठीनी काठीनी व्हिडिओ बघा अरे येडी झाली काय ही बाय माणूस येडी नाही पुरी पागल झाली ती डोक्यापासून तर खाली पायापर्यंत अरे जायला काय गम झाल्या दुसऱ्या सगळं भांडण म्हटलं होतं इटा घेऊन पडतो फार कोणती घेऊन पडतो बायकोला काय म्हणतो बायक पुढे नाही टाकले काय खरं मग मी काय करू तू माझ्याकडे काय आली काय करू म्हणजे सोडन त्याला जावेने बांधले येडा झाला येडा झाला का काय त्या बाईच्या नादी कोण लागन भाऊ बघितलं मागतो पहिले दिवशी आले आम्हाला म्हणले दारू दारू पाहिजे मायनावर उद्या काय झालं तर आम्हालाच गुतीन ती गुतीन मात्र मग त्याला तसंच जाऊ द्यायचं तुझा दोस्त आहे आणि जा मी दोघं जण मला सांगून आम्हाला हाणलं तिने तर काय करायचं मग आयला चांगला गावचा उपसर पण झालो सर मायमुळे होती यायला लागलं भाऊ तसं नसतं गाव गाव तुझो राहत ना असं काय करता ऐकलं ती बाई आहे ना अण्णाचं ऐकन बघू अन्नाला एकदा सांगू चला अण्णाकडे हा अण्णा हा अहो त्याच्या आल्या बांधला त्याच्या बाय कोणी ते काय आणि तिची बाई व्हिडिओ जोका व्हिडिओ दाखा व्हिडिओ दाका व्हिडिओ दाखा बघा बघ बघा ना कुत्र्यासारखी मारत होती अण्णा काय सांगू तुम्हाला थांबायला पाहिजे ना अन्ना कोणती इतकी कशी वाढावयाशी बाय माणूस इतकं वाढाव वाढाव म्हणजे तिथं त्याला तर बोलूनच देत नाही आपले तोंड बंद करते म्हणजे किती टेन्शन आहे मी पाहिलं बाबा दिवशीच पाहिलं उद्धव काय झालं माहितीये का अण्णा एक दीड वर्ष राहिली ना तिथं ना तिच्या आईने बीने बरोबर त्याला सांगितलं बाई शिक शिकायचं नवीन लग्न होऊन आलं पुर तोंडात नव्हत आणायचं नवऱ्याला बांधू बांधू आम्ही आपण काय करतो अन्ना चला तुम्ही सांगा तेवढं आपली नाही मारते ना त्याला बांधलै रावती बाई गे हो लई काही बोलत रावते उलट पड बांधून मी भाऊ ना नस बोलेला रेटायचं बघून देऊ चला ना काय असेल बघून देऊ मी काय माहिती पुढे जायची इच्छा नाही कारण ती बाय आपलं जादूळ काय घ्यायची मी बी नाही घेऊ आपण मारायची म्हणायची हे लोक गावातल्या लोकांनी मारलं आपण बघू नेमकं काय चाललंय आणि वेगळं काय वाटलं सांगू बोल हा ना त्या बाई पुढं हात टेकले असं जाय या छोड़ दिया जाए ए पारू बोल तेरे साथ क्या สนุก किया जाए चित्रपटात मध्ये कुठं गाणं शोले मध्ये ये रे तुम्ही धर्मेंद्र आहे ना त्यात पण धर्मेंद्रला बांधलं होतं बासना मग अजून कशाला पाहिजे कुठलं का असं ना, ना? हां मार दिया जाए या छोड़ दिया जाए बोल तेरे क्या สนุก तो बाबा ठेव तिकडे संध्याकाळ हम्म ठेवते नीट बघा इकड तीच झालं रील उर जांग झालं हो थांबा थांबा मला फोन आला एक एक मिनिट थांबा अरे भाऊ लांबच रहा लांब काय बाया गदाळी हो बाय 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 त्याला बांधलाय बिट्या हो आ ना लाल आलती रावई पळून नाही गेले रील करीत असे अगं काही नाही आता नाही ते रील्स काढायचं नवीन चाललंय आत्ता अन्ना तिथं डोकत होत कुठे गेले गेले म्हातार म्हात्याला म्हातार पाण्यात पाऊल फुटतेत राह उघडला फुटलं अन्ना हो काय करा तिने हाका मारलीत राह आपल्याला तो जर न्यायला गेला तर उद्या लय आवडायचं ते हाणार आपली तर अक्कल बंद झाली व त्या बाईप रद्द झाली अक्कल मी काय म्हणतो माहिती का हा ते आल्याला वाचवायला पाहिजे ती बाई त्याला जीवच मारली हे पायांच्या घोळे आपण काही नोकर नाही आपण गुतायचो वाचा पोलीस सगळ चांगलं केलं बरं राहील पोलिसांना सांगू असं आमच्या गावावर पुरुषात पुरुषावर अत्याचार चालू आहे बायको मारू राहिली पोलिसाला सांगितलं पोलीस तिला घेऊन जाईल आपल्याला सोडावं लागेल अरे सोडायचं बघू त्या टायमाला आता बल्टी वाचवणारुटी ना बयाचा अत्याचार म्हणजे कमी झाला पाहिजे हो मी बाय कुस तुम्हाला सांगू तो घरात गेलो का

होत धन्न बघू आता तेच गिल स्टारुपा मी परत फोन करते हां हां बोला ना ते जल भाऊजी कुठे गेले हे काय होत अयो कुठे होत आता अगो बाय गेलं वाटतं गावात आता बोंबड हिडायचं असन अग रूपा हा तू त्यांना मारत होती म्हणून तर गेले ते कोणाला मारत होती झाले भाऊजींना काय बोलताय ओ मी कशाला मारू माझ्या नवऱ्याला अग मी बघितलं माझ्या डोळ्याने तू चांगला मारत होती त्यांना हा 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 अच्छा ते होय आहो त्या मी रील्स काढत होतो असे हाता बांधून आता बघा तुम्ही एवढं नटून खटून त्या गाण्यावर आता आमची नाही एवढी परिस्थिती नटून खटून करायची म्हणून म्हणलं नवीन काहीतरी करावं मग ती शोले पिक्चर मधलं बांधतात तसं मी बांधलं मग ते डान्स बिन्स तसं मग केलं आम्ही नवीन काहीतरी आणि नवरा बायको कस फेमस होत्यात ना असं वेगवेगळं काहीतरी केल्यावर आम्हाला बी रील स्टार व्हायचंय तुमच्या सारखं अगं रुपा आपण असं कोणी रील्स बनवतो का पण तुला माहिती का तुला तो दे आहे ना, ना व्हिडिओ इतका व्हायरल झाला आपल्या गावातले जेवढे ग्रुप आहेत का तेवढ्या ग्रुपवर पडला जे वर आर्मी असतात ना त्यांनी लगेच कंप्लेंट केली आणि आता त्या पोलिसांचा पिंजरा असतो ना तो पिंजरा येऊ राहिला तुला घ्यायला झाला कुणी व्हिडिओ काढला अस नाही ओ मी त्यांना मारत नव्हते तुला सांगू का आता ती तुला घेऊन जाते चार दिवस निघून जाते का कुठतरी हा पण कुठं जा आहे का ना मी तुमच्या घरी येते ना हे नको नको तू तू जर माझी जर सापडली ना मला स आरोपी म्हणून मला बी घेऊन जाते सोबत डोक्याला ताण करते एक तर माझा नवरा येतो नी हे बाई तू जाय आहे ना काय माहिती आहे बघ तू जर सापडली ना, ना। ते चालू भाऊजी म्हणतील बरी बरी घेऊन जा नाही ताण देते घेऊन जा असं करतील तेवढं भाई हा नाही हो पण शपथ सांगते मी त्यांना मारत नव्हते आम्हाला रील स्टार व्हायचं म्हणून मी कुठं ना करायला गेले झाले पण कुणी व्हिडिओ काढला किती ती लोक रुपा म्हणे आ... गावातल्या लोकांना माहिती का तुला वाटलं की खर्च मारती आता काही खरं बघ तुला काय करायचं ते जो वेळ असं मी जाते निघून काय करू मग आता तोंड दाखवाय पण जागे जाते पारू अ हे पारू रुपा रुपे अय रुपे येत आहे इकडं साहेब येत आहे येत नाही इकडं असे मध्ये नाही घरदार उघड थाकून कुठे गेली बी बाया बुला खाली गेली असं असून लावतो कुत्र बित्र जायचं घरच उघडं ठेवून गेली ब सुगंधा सुगंधा हो का? काय झालं बायको पाहिली का तुमची बायको हो तुम्हाला एक सांगू काय हो तिचा एक व्हिडिओ नाही का आपल्या गावातल्या ग्रुपवर व्हायरल झाला होता ते डीपुटीन ते ना आम्हाला सगळ्यांनाच वाटलं की तुम्हाला नाही मारती का काय हातो बिथं बांधून कसल कसलं मारत होती मारित काय होती आम्ही प्रेमाने रील काढत होतो हे नंतर सांगितलं रील काढत होतो पण तोपर्यंत सगळ्यांना वाटलं ना ती तुम्हाला खूप मारत होती अत्याचार करत होती तुमच्यावर मग सगळेजण पोलीस स्टेशनला गेले कंप्लेंट करायला म्हटलं ते पोलीस आल्यावर तुम्हाला विचारपूस करतील तिला म्हटलं जा दोन चार दिवस कुठेतरी निघून रील काढून तुम्हाला ताण अशी बिघडून ताण देत होती जाऊ मरू दरून ताण देत होती काय आता तर नव्हती आली दोन दिवस डोक्याला ताण देत होती कुड ती इकडे गेली आता चल लवकर सांग त्या मा बायकोला नाही ती माझा ऐकणार नाही आता तू चल सोबत मग तो दिली पाठवून तिकडे पोलिसांना तोच खबर केली असते चला चला, चला। आ, चल तुला माहितीये कुठे गेली अरे सांभाव झाले आला चलू मारलं खरे कुणी मारले मला मला धाड भरली भाई अरे तुझ्या बायकोने बांधून टाकला तुला आम्ही आलतो बघायला तेव्हा कोण म्हणलो तुम्हाला अरे आमच्या डोळ्याने बघितले कोण म्हणलं म्हणजे रील काढत होतो आम्ही प्रेम आणि दोघे फुटी ती काय त्याला मारित नव्हती रील काढत होती म्हणे अशी कशी रील कोणत्या जगात हे बांधून रील कोण काढत असतं ते नाही का चित्रपट ते नाही का असं बांधलेला ते काय त्याच्यातला धर्मेंद्र झालतो मी ती बसंती हा वसंती हा नाचत होता पण गावातले लोक जळतोटी माय बायको पळून लावले कोण लावले सांग तू ना बारा एकराचा बागायदार तू जळत येतो तू आहे बायको जळत येत अरे तुम्ही काही नवरा बायको जर काही करायचं तर गावाला सांगून करायचं बिनबोबट करता तरी लोकांची गैर म्हणजे हे गावाला सांगून करायचं अरे असे कोणते रिलेत हात वादून चित्रपट मधले रिलेत चित्रपट मध्ये अटल शॉट तुझ्या बायको कुठं आम्ही आज पोलिसाला सांगितलं आता एवढ्यात कुठे मग माय बायको अरे आम्ही काय काय केलंय मग कोणी केलंय आम्हाला नाही माहित खरं सांगशी आम्ही तुला माहित असं सगळं कुणी लावली चाडी माय पोलिस आला माय बाय कुशी माई नाही हो मी अरे बाबा आम्हाला सुगंध नाही म्हणल्या पोलिसांना सांगून या तोपर्यंत मी तिकडे जाते आम्ही इकडे गेलो व्हिडिओ काढला होता तो तो आटकून माय बायको पळून लावलेली डेप्युटी येणी येलाय ना काम साधत ना माय बायको नाय साधन काम पडतो पटून सुटून तुम्ही येला एक मिनिट सांगू नका तुम्ही सो간다 तुम्ही शान आहेत याचं काय भांडता मी काय म्हणतो म्हणजे मी आहे का मी तुमच्या नावाने तिगांच्या नावाने तुम्ही अरे अरे हे ये पर तू भी शानाचे पण त्या लेडीज म्हणून त्यांना आधी शाना म्हणलो लेडीज पण असते ना तू बिनंतर शाना मी काय म्हणतोय तुझी बायको रुसून गेली कायची हां तुम्ही माय बायको सापडून द्यायची बरं का तिगांनी नाही ये पर पाडीना

मला बाकी माहित नाही सोघांना माय बायको आणून दारात येऊन लोक सगळं करीन तुला गुतूनच टाकित तू लावली तिथून बघ चल मला सांगू हे पाहिलं रानात गेलो पुढेच नाही याकाच दार नाही सोड याकाच्या दाराला चालण्या ठेवली पुढे गेली काय नाही पारू ओ रुपा पारू ओ, हो कुत्रो मोज हा का तू आ ओ जाला अरे मा बाई कुत्रो ता दिसते मी काय घरात काय करत होती ओ काय सांगू तुम्हाला आपण ती रील काढला नव्हत्या का हा ती कुणीतरी बघितलं त्याचा व्हिडिओ काढला व्हॉट्सअप ग्रुपला टाकलं कुठं व्हायरल केलं सगळ्याला वाटायला लागलं की मी तुमच्यावरती अत्याचार केला म्हणून <laughs> नाही तर बांधले होते ना म्हणून त्यांना वाटलं तू आम्हाला बांधून आणि ते सांगितलं डे पुन ती ती जगत होती आपल्या हो तो सुगंध ताई घरी आल्या होत्या त्यांनी म्हणल्या की तुझ्या हे अत्याचाराचा व्हिडिओ बघून कुणीतरी पोलीस कंप्लेंट केली तिनेच केली कोणी खायची केल की आपण तोंडी ती अयो, आणि मला म्हणल्या जा पळून मी नाही गेले कारण कि मला माहिते मला नाही करमत तुमच्याशिवाय <laughs> म्हणून मी काय केलं त्यांना म्हटलं हा मी जाते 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 आणि परत गपचूप खाटाखाली लपले मला तुम्हाला सोडून जाऊच वाट दे <laughs> मरुदी आता सगळं शांत झाले वातावरण काढायचे <laughs> का आता रील आता नको बाबा रील काढायला आव एकच रील काढली तर ना की नऊ आल्या आता रील नाही काढायच्या आता निस्त्या रील बघत बसायच्या आणि त्या सुगंध ताईला बघते आता मी मम्मी बघू का सुगंधाची रील दुना लागलं लगे रील बघायला का कोण चालले ते काय नाही चाललं होतं घरी आज दिवस सुट्टी होती ना रोजच काम रोजच काम म्हणलं जाऊन बसव तुम्ही तुम्हीच बिझी झाले बाईक आली तर आता प्रपांच्या सांगू का चांगलं झालं ते आली तर टेन्शन नाही कस बायकोनी घरात असलं ना घराला एकाशी शोभा पण राहते बरं ऐका ना काय आज तुम्हाला काय काम आहे सुट्टी म्हणता तर काय नाही झोपायचं होतं आजच्याला म्हणलं परे आपलं माझ्यासोबत चला ना बाजाराला मला दोन मिनटं काम हो। आहे बाजाराला जायचंय आपली इथं रावरीला हा चालतंय मग किती टाइम लागेल मी गेली असती पण आता मला पोलिस बघितलं था, का गाडी थांबवता गाडीचे कागदपत्र व्यवस्थित नाही तुम्ही असले का मग टेन्शन नाही राहणार ना नादच करू नको आपलं माहित नाही पोलिसांनी थांबिल ना था तरी म्हणते आता कारण त्यांना माहिती आहे मी पैसे देणार नाही म्हणून त्यांना माहिती असतो अगोदर असत तुमच्यासारखे लोक दळबदरीच राहतात आजपर्यंत आपण चांगले जीवे लावलेत का गावात जाऊया येतोय ना हा येतो ना बर चला मग लगेच दरवाजे लाविते चला घेतली बाजारात घेता वीस रुपयाची घेऊन काय झाल्या काय करा वाट पाहतोय मी दुकानावर म्हणला तू आला नाही माझ्याकडे जाऊ दे मरुदी जाऊ दे मरुदी माझी एडा बिडा झाला काय अरे भाऊ मी मला असं टेम्पो बोलणार होतो तो बोलायला नाही मी म्हटलं साफसफाई करून घेऊ आज तुम्हाला शब्द गेला राहू चांगला की सगळ्यापासून तुझ्याकडे येतो म्हणून मी त्र्या शब्दाचं सोड त्रश शब्दाच्या आधी मी आज सुगंधाला शब्द दिलेला आहे आणि तुला माहिते मी सुगंधाचा शब्द कधी पडून देत नाही म्हणून म्हणजे तिचा शब्द पडून देत नाही मग फेकून देतो का तू अह शामराव मला बाजाराला जायचंय अर्धा तासामध्ये आम्ही परत येतोय काम तुम्ही बडबड करताय कशाचा अर्धा तास तुमचा मला माहिती ना गेलं म्हणजे दिवसभर तुम्ही यायचे नाही तू मला ना फसवलं तुला सांगतो ज्याला अजिबात योग्य केलं नाही तू हे तुला काय फैशीलय आम्ही दोघं बाजाराला चाललंच मानलो जळू नको आमच्या असेल ने मला काय करायचं जळून तुझ्यावरती पण तू येणार गरज लागली का माझ्याकडे येतो आणि मग काम येतं मला असं करतो का तू झालं भाऊजी चला कुठे ते शामराव शिनाथ लागतो शामराव झालो रे उशीर होतोय मला चला लागतो अहो शामराव उशीर होतोय मला बाजार बाजार संपून जाईल तिकडं चल बस हा बसू दे मला अहो बसू दे मला ठेव कोणाला म्हणू नको आम्ही दोघ गेलोच म्हणून हा मैदान सारखं सांगितलं पाहिजे काय वहिनी साफसफाई चालली काय बघू तुम्ही हा म्हणले चला बघा आपल्या मित्राचा संसार कसा चाललाय नव्याने चाललाय संसार आता गाड आहे तो ओढतच न्यावा लागणार आहे खरं आहे ना आणि संसार एकटीच करते मी माझा संसार करतच नाही तुमचा दोष नाही वहिनी त्याच्यात तुमचा नवरा आहे ना तोच त्या चालीच आहे आता मला सांगा काम केलं काही थोडंफार पैसे मिळते का नाही पण नुसतं oh. हुंदाडायचं आता त्याला आजच सांगू तुम्ही दुकान आवरायचं मला काल म्हणलं तर म्हणलं पाचशे रुपये देतो तुला आता मला सांगा पाचशे रुपये आले असते तर ला हातभार लागला पण नाही हुंधायची सवय ते सुगंध बरोबर गेला बाजारला काही गरज आहे का जायची काय आणि मला तर म्हणले मी त्याला म्हणलो होत ना की चला आपल्याला जरा बाजारात सामान आणायचंय आणि मी म्हणलं चला आपण दोघं जाऊ असं भे म्हणलं आपण फिरलो नाही म्हणलं फिरावं मग मला काय म्हणले अगं आज माझी सुट्टी आठवड्यावर मारण्याचं काम केलंय माझं अंग दुखायला लागलोय आणि सुट्टीच्या दिवशी पण मला काम लावते नाही नाही मी नाही मी चाललो बाहेर जर मला गावात फिरून यायचं मला अशी म्हणले ते मला काय म्हणलं नाही कुठे जाणार आहे म्हणून लाईट वाल्याचा आहे त्यो तुम्हाला सांगतो तुम्ही नव्हत्या ना साधारण करता त्या सुगंधाचा दारातच पडलेला असायचा तुला माहितीकडे नवरा मुंबईला खुशाली घेऊन बसत याला याकडून काम करून घेते गोड गोड बोलून आता नाही बाजाराला सांग बरं आता पैसे खर्चाची एक रुपये सुद्धा काम तुमचा आता सगळे पैसे नावराच उदरी ना हो हे माझ्यात झालं नाही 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 आता ना ह्यांना बघतेच मी बघू नका तरी तापडीनं लगेच निघा अजून गावाच्या बाहेर गेले नसतील गेले मग आता तर गेलेत हा मग आता तर बघा ह्यांचा मूळदाच बसवते बघतेच ह्यांना मी शब्द पाळी तो काय काय डोक्याला खुशाल निघून गेले जालू भाऊजी आता मी एकटीच जाऊ काय डोक्याला ता आणि भाई यांचा फोन खरच हयो चावी मी सोबत घेऊन गेले काय म्हणाव या माणसाला आता गाडी मी नोटीच नेऊ का घरी गेले बाई काय माहिती एक तर हे गल्ली बोळा खिंडत्यात ना त्याच्या ना कळत पण नाही बालपण माझं नसतील असतील काय करू या माणसाच मी दमले बाबा आता आजी माय नावर बघितलं का नाही बाई यांनी मी बघितलं नाही कुणाला नाही कुठल्या बिळात जाऊन एकतर तानाचं फिरायचं आलं कुठे गेला असेल बरं माणूस दिस नाही पण बाई ह्या माणसाने नको नको केलं तुम्ही त्या गल्लीत पळत होते हिकडून तिकडून मला तर काहीच कळना हा ह्यांचं लहानपण गेलंय ना तिथं त्याच्यामुळे माणूस निसता पळत होता काय बाई साध माझा आवाज सुद्धा ऐक ना नाही नाही माणूस बिथारले गल्ली होते ह्यांचा बस होते आज यांचा पाणीच बंद करते बरे कुठं गेलती कुठे गेलते हा हा तुमच्याच माग पळत होते की कुठं माझ्या माग कुठं मी, मी तर घरात होतो हा घरात होतो बघितलं की मी सुगंधाला गाडीवर घेऊन कुठं घेऊन चालले होते ते सुगंधाला अरे मी कशाला घेऊन जाऊ त्या बाबा बोलतो माझ्या स्वतःच्या डोळ्याने बघितलं की गाडीवर तुम्ही जाताना आणि तुमच्या माग मीच पळत होते आणि कशा होते माकडागत पळत होत्या गल्ली गल्लीतन हा एक तो मला सापडेवा पण तुम्ही तू पळत होती वय मला तर वाटलं दुसरी बाया पळती काय कशाला पळत होती माझ्या माग कशाला पळत होती म्हणजे तुमच्या सुगंधाला घेऊन बाजारात चालला होता हा हा मग त्याच काय हो म्हणलं तुम्ही आता त्यांना घेऊन चाललाय बरं जाय ना का त्यांना घेऊन पण मला सांगायचं होतं ताना शंभर रुपये दरा आणि एखादी मला लस्सी तरी आणा पोटात लागली उन्हा मुळ <laughs> त्याच्यासाठी पळत होती आयला पार मग आधी सांगायचं ना मी कशाला पळाला असत गल्ली गुल्लीनी हा मग मी किती आवाज दिला ओ जालू ओ तुम्ही आला लाग दिली का डायरेक्ट पळून गेला म्हणून पळत होता मला बघून तो आधी सांगायचं ना मला कुल आणायचे आणायची आणि इकडे शंभर रुपये मी लगेच जातो कुठे सुगंध गेली सुगंधा कुठे गेली मला काय माहिती का मी काय त्याच्यावर जाणजार शेवट बसले का आता कुठे गेली काय माहितली दहा पता किती असं जा लवकर मला आग पडली पोटामध्ये लवकर आण लवकर आईस्क्रीम ना गार। आ गार। आ भाई। भाई का आणू लस आणा गारा की काय करावं ह्या माणसाचं बाई सही बाई काम तर करून घेते चल तर भांडे हे सुगंधा चल मला बायकोला लस आणायची होती ती मग माग पळत नव्हती का अ जा आता माल नाही यायचं मी आता साडी पण बदलून बसली चल ना मी नाही सांगितलं ना जातात तुम्ही इथून मला काय यायचं तुमच्या सोबत नाही सांगितलं कट का तुम्हाला निघा पारू धरे पर पैसे बरं पारू का आणि का मग माघारी आणले पैसे जाऊ दे लई दमली ती सुगंधा मी नाही जात आता तिच्या दमण्याचा माझ्या लस्सी पिण्याचा काय संबंध काय संबंध म्हणजे मला मूळ नाही राहिला ती नाही येत अगो बाबा म्हणजे सुगंधा जर तुमच्या बरोबर आली तरच तुम्ही मला लस्सी आणणार का हा तुमच काय म्हणजे काय माझ्या प्रेमच नाही का बायकोय की मी लोकाच्या पायातून लस्सी पण आणून देणार का बायकोय मग काय झाले ती दमली ना तिचा नाही नाही आणि माझा जाऊ दे पण ती दमली ना तुम्ही तर जाऊन घेऊन या ना मी जाऊ दे आता तू मला अशी सोडायची नाही मी ते जायचं आणि लस्सी घेऊन यायची त्याच्याशिवाय घरामध्ये यायचं नाही आ लोकाची कारण नका सांगू सुगंध दमली दमली जाव तुम्ही एकटं मग लस्सी लसी आणल्याशिवाय घरात यायचं नाही पाणी बंद करीन लस्सी घेऊन या लागले नाटक करायला शंभर रुपये शंभर नाही आता स्वतः पैसे नाही आणायची आता मी नसत पैसे देत जा पैसे पैसे आता मी देत नाही आय इतकं दिलं होतं ना गोडीत सांगत होते ऐकलं नाही त्याच लायकीच आहे तुम्ही